भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर. अरे और जोरदार मौलवी का आवाज त्याला म्हणताय. जय जय श्रीराम. उपस्थित असलेले माझे सगळे हिंदू बंधू भगिनीनो आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, जे मी आज इथे आपल्या सोसायटीमध्ये आलेलो आहे, तुमच्या इकडे काही लोकांना गजनीचा रोग झालेला आहे. गजनीचा हे जिहादी विसरले आहेत की जिथे ते राहत आहेत, जिथे आपली सोसायटी आहे, ते हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार, मग सगळ्या जणांना मोजलं जाणार, हे तरी लक्षात ठेवावा. ते आता तिथून पण आपल्या बाल्कनीतून मला ऐकत असेल, लपून छपून इथे पण कोण आले असतील त्यांचे, त्या सगळ्या कार्ट्यांना मी सांगेन, परत इकडे कुठल्याही हिंदूला जर कोणी त्रास दिला तर मग इथे जो थायटाट होईल, कोणाला सहन होणार नाही. ही ही महादेवाची भूमी आहे, लक्षात ठेवा, महादेवाची. इथे फक्त I love महादेवच चालणार, बाकी काही चालणार नाही. आणि हे जे राज्य सरकार, हे जे राज्य सरकार आहे, हिंदूंचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. हिंदूंच्या मतांवर, हिंदूंच्या आशीर्वादामुळे आज आम्ही आमदार आणि मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय, लक्षात ठेवा. म्हणून कुठलाही हिंदू नाही, कुठलाही हिंदूने कुठलाही त्रास सहन करावा नाही. तो कोण भडवा मोहसीन असेल तर त्याने ऐकून घ्यावा.
एक गप मोहसिन अगर सुन रहा होगा तो अच्छी तरह से सुन, ये तेरा अब्बा का पाकिस्तान नहीं है, ये मेरे महादेव का हिंदुस्तान है, हिंदुस्तान. और वापस मेरे किसी भी हिंदू समाज को कोई भी मेरे बहनों की तरफ कोई भी गंदी नजर से इन लोग में से देखेगा ना, तो फिर तीसरी आंख खोलनी हमको भी आती है, याद रखना. फिर कोई फिर कोई शुक्रवार को मदद करने नहीं आएगा तुम लोग को. हमारी सरकार ये हिंदुओं की सरकार है. ऐसा हालत करेंगे ना कि शुक्रवार को गैस सिलेंडर भी ऊपर नहीं आएगा फिर. आणि मी जे पण आमच्या पोलीस खात्याचे प्रतिनिधी इथे उभे आहेत, आमच्या देवाभाऊचं सरकार आहे, लक्षात ठेवा. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृह खातं आहे. कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने अगर त्यांचं नाव खराब केलं ना तर आम्ही सहन करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही मंत्रालयामध्ये बसलोय, सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन जातोय. काही जे मोजके अधिकारी जे पोलीस डिपार्टमेंटचं नाव जे खराब करतायत ना, धमक्या काय देतायत, मेसेज काय पाठवतायत, सगळी माहिती आता माझ्याकडे आहे. आणि माझ्याकडे माहिती आहे ना, तुम्हाला फार खूप भारी पडेल, एक लक्षात ठेवा, खूप भारी पडेल. आमचं सरकार असताना, या हिंदुत्वादी सरकार असताना कुठलाही हिंदू ला असुरक्षित वाटता कामा नये, हे पहिलं कुठेतरी नोंद करून ठेवा. तुम्हालाही सगळ्या जणांना माझ्या हिंदू समाजाला सांगेल, या कुठल्याही जिहादांना इथं वळवळ करून देऊ नका. हे हा तुमचा देश आहे, हा ही माती तुमची आहे. हे काय पाकिस्तान आणि इस्लामाबाद आणि कराची नाही आहे. आता आता मलाही बघून द्या याच्यानंतर काय वळवळ करतात. कुठल्या नेत्याला इकडे येऊन घेऊन येतो तो अब्बू अब्बू डब्बू कोणाला घेऊन येतो इकडे? सगळ्यांची औषधं आहेत आमच्याकडे. म्हणून इथे बसून माझ्या कुठल्याही हिंदू समाजाला कोणा कोणालाही अगर वाकड्या नजरेने बघितलं, किसी को भी अगर गंदी नजर से तुम लोग देखेंगे, जिधर से भी मेरे को अभी सुन रहे हैं ना, याद रखना, वापिस मस्ती करोगे ना तो बहुत तकलीफ होने वाली है फिर शुक्रवार को, इतना याद रखना. हम लोग किसी के रास्ते में आते नहीं और कोई रास्ते में आता ना तो उसको छोड़ते भी नहीं, समझ के लेना आप लोग. म्हणून आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे. फडणवीस साहेबांकडे मुख्यमंत्री म्हणून सगळी माहिती दिली जाईल. काही जे मोजके जे पोलीस अधिकारी आहेत, जे इथे मस्ती करतायत, त्यांची नावं सकट, फोटो सकट दिला जाईल. कुठल्याही माझ्या हिंदू माता भगिनींकडे या लव जिहादच्या नावाने कोण वाकड्या नजरेने बघितलं ना, तो परत कधी लव करण्याच्या हालतमध्ये तुम्हाला लोकांना ठेवणार नाही. लक्षात ठेवा. ही सगळी वळवळ आहे ना, ही सगळी वळवळ त्या लेके आना वो बड़े को इधर, उसको बोल nitesh rane आया इधर. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, कुठल्याही दहशतीत राहू नका. कोई डर में आपको रहने का जरूरत नहीं है. सरकार का प्रतिनिधि बन के मैं इधर आया हूं. इसके बाद मैं जाने के बाद अगर एक भी कोई घटना इधर हुई तो वापिस दो घंटे में nitesh rane इधर वापिस आएगा और अगली बार अकेला नहीं आएगा, ये लगता है, याद रखना, अकेला नहीं आऊंगा. तो इसलिए आप सभी को तहे दिल से धन्यवाद दूंगा कि आप बहुत बड़ी ताकत से इधर आए, मेरा आप लोगों ने स्वागत किया. तुमच्या सगळ्या जणांचं मनापासून धन्यवाद देतो. हा तुमचा हिंदू राष्ट्र आहे, हा कधी विसरू नका. इथे भगवाच फडकणार, इथे हिरव्याची वळवळ चालणार नाही, इथे जिहाद्यांची वळवळ चालणार नाही. म्हणून त्यांना कसं ठेचायचं आहे ना, आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. तुम्हाला एकच सांगतो, आम्ही सगळेजण ताकदीने मुख्यमंत्रीपासून सरकार म्हणून तुमच्या बरोबर आम्ही उभे आहोत. हे फक्त तुम्ही डोक्यात ठेवा. प्रत्येक हिंदू सण, मग नवरात्र असो, दिवाळी असो, गणेश चतुर्थी, प्रत्येक सण हे गाजा वाजातच जोरात झाला पाहिजे, हे लक्षात ठेवा. पुढच्या येणाऱ्या वराह जयंती, पुढच्या येणारी वराह जयंती अशी साजरा करा, सगळ्याच्या सगळे मिळालं पाहिजे तुमच्या सोसायटीकडून. म्हणून कधी कधी हाही विचार करा, घरामध्ये आपण कुत्र्यांना पाळतो, चांगली गोष्ट आहे, पण एक दोन डुक्कर पाळले तर काही चुकीचं नाही आहे. सगळे विषय सुटतील, त्याच्यानंतर प्रयोग करून बघा आणि मला मेसेज करून सांगा अच्छी बात किया की नाही माझी. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर हर हर.